एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी खानापूर येथील जळीतग्रस्त संगय्या स्वामी यांच्या कुटुंबियाची भेट घेऊन धीर देत मदतीचा हात दिला.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील खानापूर येथील संगय्या स्वामी यांचं घर मंगळवारी पहाटे भीषण आगीत जळून खाक झाल्याची माहिती गावकऱ्यांनी फोनवरून एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांना दिली. तेव्हा महादेव कोगनुरे यांनी त्वरित जळीतग्रस्त संगय्या स्वामी यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन धीर देत सांत्वन केलं. या भीषण आगीत संगय्या स्वामी यांच्या घरातील सर्वच जीवनावश्यक वस्तूंचा कोळसा झाला होता. मात्र कुटुंबियांनी वेळीच सतर्कता बाळगल्यानं जीवितहानी झाली नाही. संपूर्ण घरच आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्यानं संगय्या स्वामी यांचा संपूर्ण संसार उघड्यावर पडला होता. तेव्हा संगय्या स्वामी यांना शासनाच्या वतीनं मदत देण्याची मागणी गावकऱ्यांकडून करण्यात येत होती. अशा आसमानी संकटाच्या काळात शासनाची मदत पोहोचण्यापूर्वी एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे हे आपल्या फौज फाट्यासह दुर्घटनास्थळी हजर होऊन स्वामी कुटुंबियाला मदतीचा हात दिला. दुर्घटनास्थळी त्वरित भेट देऊन माणुसकी दाखवल्यानं महादेव कोगनुरे यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून संगय्या स्वामी हे मंदिरात पुजारी म्हणून सेवा बजावत होते. मंगळवारी ते मंदिरात पूजा करण्यासाठी गेले असता अचानक घरात आगीनं भडका घेऊन संपूर्ण घर जळून खाक झालं. आगीनं भडका घेतल्याचं पाहून कोणीच घरात प्रवेश केला नाही. तोपर्यंत घरातील धान्य, शेती उपयोगी साहित्य, लोखंड कापण्याचं यंत्र, पत्रे, गादी, कपडे, स्वयंपाकाची भांडी, लोखंडी रॅक यासह रोख रक्कम, सोनं, ताडपत्री आदी साहित्याचा कोळसा झाला होता. सध्या भीषण पाणी टंचाई असल्यानं आग विझवण्यासाठी वेळेवर पाणी उपलब्ध न झाल्यानं आगीत संगय्या स्वामी यांचं संपूर्ण घर जळून खाक झालं.